श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक वेगळा विषय बघणार आहोत, ते म्हणजे मकर संक्रांतीला आपण सुगड पूजा करत असतो आणि ही सुगड पूजा करण्यासाठी आपण ज्या सुगड वापरत असतो तर याचं नंतर काय करावं हा प्रश्न बऱ्याच जणींना पडलेला असतो. तर त्याच प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुगड पूजेमध्ये आपण जे खण वापरलेले आहेत, ज्या सुगड वापरलेले आहेत, तर याचं नंतर काय करावं, तुम्ही याचा कशा प्रकारे पुनर्वापर करू शकता, तर हेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण ज्या मकर संक्रांतीला सुगड घेत असतो तर यामध्ये पाच मोठ्या सुगड असतात आणि एक छोटी सुगड असते जी तुळशीची असते. तर काही भागांमध्ये पाच सुगड या तुळशी मातेच्या आणि पाच सुगड या आपल्या, तर अशा प्रकारे दहा सुगडसुद्धा येत असतात. तर तुमच्याकडे तुम्ही किती सुगड पूजता तर त्यावरती ते अवलंबून आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, यामध्ये जर तुम्ही छोटी सुगड जी तुळशी मातेची म्हणून पूजत असाल तिचा वापर तुम्ही रथसप्तमीच्या वेळेला दूध आपण जे उतू घालवत असतो तर त्यासाठी करू शकता. आणि जर तुम्ही छोटी जर सुगड या खणामध्ये पूजत नसाल, तुमच्याकडे मोठ्याच सुगड पूजल्या जात असतील तर तुम्ही यातील मोठ्या सुगडीचा वापरसुद्धा दूध उतू घालवायला करू शकता. त्यासोबतच उरलेल्या ज्या सुगड आहेत तर त्यांना तुम्ही कलर देऊ शकता, ऑइल पेंट लावू शकता. त्यानंतर तुम्ही छान कलर वापरून त्यावरती डिझाईन करू शकता. त्या सुगडींना तुम्ही डेकोरेटिव्ह बनवू शकता आणि याचा वापर तुम्ही जेव्हा आपल्याकडे गौरी गणपती असतात तर त्यावेळेला डेकोरेशनमध्ये सुद्धा करू शकता. तसेच आपण जे दही लावत असतो तर हे दही जर आपण मातीच्या भांड्यामध्ये लावलं तर ते दही अधिक चांगलं आणि घट्टसर बनतं. त्यामुळे दही लावण्यासाठी सुद्धा तुम्ही यातील सुगडींचा स्वच्छ धुवून वापर करू शकता, कारण मातीच्या भांड्यातील जे दही आहे तर ते आरोग्यासाठी सुद्धा अतिशय फायदेशीर असतं. त्यामुळे असा सुद्धा वापर तुम्ही या सुगडींचा म्हणजे यातील एका सुगडीचा करू शकता. तर अशा प्रकारे दही लावण्यासाठी सुद्धा ही सुगड तुम्ही वापरू शकता. तसेच तुम्ही या सुगडींमध्ये माती घालून त्यामध्ये तुम्ही काही बिया ज्या आहेत तर त्या लावू शकता आणि त्या बियांपासून रोपे तयार करू शकता आणि ते रोप तयार झाल्यानंतर थोडंसं मोठं आल्यानंतर दुसऱ्या कुंडीमध्ये लावू शकता. असाही वापर करू शकता. अगदी तुम्ही तुळशीचं रोप तयार करण्यासाठी सुद्धा या सुगडीचा वापर करू शकता. आता उन्हाळा जो आहे तर तो सुरू होईल आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या दारामध्ये पशुपक्षी येत असतात, तर तुम्ही पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी सुद्धा या ज्या सुगडी आहेत तर यामध्ये पाणी भरून तुमच्या घराच्या अंगणात किंवा टेरेसवरती किंवा गॅलरीमध्ये ठेवू शकता. तर हे सुद्धा आपल्याकडून एक पुण्याचं काम होईल. तर असाही वापर आपण या सुगडींचा करू शकतो. तसेच आपण जो मिरचीचा ठेचा करत असतो तर आपण हा मिरचीचा ठेचा मिक्सरवरती केला तर त्याच्यापेक्षा जास्त चव ही आपण जर तो आपल्या हाताने तांब्याचा वापर करून जर हा ठेचा जो आहे तो क्रश केला तर येत असते. आणि जर आपण यासाठी मा मातीच्या भांड्याचा वापर केला तर ह्या ठेच्याला अधिक जास्त चव येत असते. त्यामुळे तुम्ही या सुगडीचा वापर करून हा जो ठेचा आहे तर तो क्रश करू शकता. असाही वापर आपण या सुगडीचा करू शकतो. आणि त्या खणांवरती जे झाकण आहे तर या झाकणाचा वापर तुम्ही तुम्ही जर दही या सुगडीमध्ये लावलं तर त्यावरती झाकण ठेवण्यासाठी या झाकणाचा वापर करू शकता. किंवा तुम्ही एखादी छोटीशी चटणी ठेवण्यासाठी, एखादं छोटंसं काहीतरी साहित्य किचनमध्ये ठेवण्यासाठी सुद्धा या सुगडीच्या झाकणाचा जो वापर आहे तर तो करू शकता. तसेच तुम्ही या ज्या सुगड्या आहेत तर किचनमध्ये जे छोटी छोटी धान्य असतात किंवा मसाल्यामध्ये आपण जे मोहरी वगैरे वापरत असतो तर या गोष्टी ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. कारण आपण ज्या सुगड पूजत असतो तर याचा वापर आपण पुन्हा पुढच्या वर्षी करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये उपयोगी येईल तर असा पुनर्वापर हा नक्कीच करू शकता. तुम्ही घरामध्ये छोटी छोटी जी धान्य आहेत, डाळी आहेत तर त्यासुद्धा भरून या सुगडी ठेवू शकता. तर असा हा वापर तुम्ही या सुगडींच्या जे आपल्या सुगडी आहेत तर त्यांचा करू शकता. इतरत्र न फेकून देता असा वापर तुम्ही नक्की करा.